जसं आपल्याला माहिती आहे की आम्ही गेले अ, चार दिवसापूर्वी या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यात श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आलो होतो. त्यावेळेस आम्ही अ, सांगितलं होतं की चार दिवसात आरोपी पकडले गेले पाहिजेत. त्याच कारणास्तव आज आम्ही या ठिकाणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला आलो. या ठिकाणी अ, पोलीस स्टेशनचे पी I Shinde साहेब हे आज आम्हाला या ठिकाणी भेटले नाही. साहेब कुठेतरी बाहेर गेले होते. त्या बाबतीत आम्ही पुढं काय केलं हे माझे सहकारी Amol Gaikwad हे सांगतील.
सर्वांना नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या बाहेर आहेत. तर <clears throat> Shinde साहेब आम्हाला काही भेटले नाहीत, त्याच्यामुळं आम्ही आपल्या पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे की जे काही <clears throat> Fatima शेखच्या संदर्भात तपास चालू आहे, तर या तपासामध्ये मित्रांनो ही फातिमा शेख बांगलादेशातून इथं आलेली आहे. म्हणजे ही काय स्वतः एकटी या ठिकाणी आलेली नसणार, ती इथं आणण्यामागं काहीतरी साखळी असणार आहे, कोणतरी दलाल असणार आहे. ही साखळी लवकरात लवकर शोधून काढून त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती गंभीर असे गुन्हे दाखल करा, अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मागणी आहे. आणि आता आम्ही साधारणतः एक चार ते पाच दिवस या निवेदनावरती काय होतं याचा आढावा घेऊन त्याच्यावर पुढील जी काही कारवाई आहे किंवा जे काही पाठपुरावा करावा लागणार आहे तो आम्ही करून या ठिकाणी जे काही दोषी असतील त्यांना काय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल हे करूनच राहणार आहे.
धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.